Champion trophy स्पर्धेत भारताने पाकिस्तानवर दणदणीत विजय मिळवल्यानंतर देशात जल्लोष सुरू असताना मालवणच्या आठवण परिसरातील परप्रांतीय व्यावसायिकांकडून हातात पाकिस्तानचा झेंडा फडकत भारताविरोधी घोषणा देण्यात आल्या आणि हे समजल्यावर हिंदू समाज आक्रमक झाला. कुडाळ मालवणचे डॅशिंग आमदार निलेश राणे यांनी ह्या विरोधात आक्रमक होत हिंदुस्थानात राहून विरोधी भूमिका घेणाऱ्यांवर ताबडतोब कारवाई करून सर्व भंगारवाल्यांची अनधिकृत बांधकामे त्वरित हटवा अशी मागणी प्रशासनाकडे करण्याची खोटी भंगारवाल्यांच्या अड्ड्यांवर बुलडोझर साहाय्याने उद्ध्वस्त करण्यास सुरुवात केली आहे. नागरिकांनी याला उत्स्फूर्त पाठिंबा देत या कारवाईचे स्वागत केले आहे. मालवण नगर परिषद वायरी अडवण येथे बरेच भंगार व्यावसायिक असून बेकायदेशीर बांधकाम केले आहे. शिवाय तेथे गैरप्रकार सुरू आहेत. त्यामुळे अनधिकृत बांधकाम हटवा असे सर्व परिसर मोकळा करावा असे पत्र आमदार निलेश राणे यांच्या वतीने नगर परिषद आणि पोलीस प्रशासनाला दिले होते. त्यानुसार ही कारवाई केली जात.
या ठिकाणी निपजलेली आहे. त्यामुळे या जातीला मुळापासून उद्ध्वस्त करण्यासाठी आम्ही सर्वच हिंदू बांधव आम्ही एकत्र झालेलो आहोत. ही आज फक्त आम्ही एक कृती केली आहे. या ठिकाणी मालवण शहरामध्ये जे आज आम्ही हे जे त्याचं घर जे आहे ते उद्ध्वस्त केलेलं आहे. परंतु यावेळी मी सांगू इच्छितो की सर्व हिंदू बांधवांच्या वतीने आमचे पालकमंत्री असतील, नितेशजी, आमचे आमदार निलेशजी राणे असतील, आमचे खासदार राणेसाहेब असतील किंवा आमच्या महायुतीची सगळीच मंडळी असेल, या मालवणमध्ये जे जे मुसलमान आज या ठिकाणी भंगार किंवा अन्य या ठिकाणी येऊन बस्तान बांधून या ठिकाणी राहत आहेत, यांनी स्वतः म्हणून जर या 8 दिवसात खाली नाही केले तर प्रत्येक ही मोहीम घेऊन आम्ही सगळी यांचे भंगाराचे जे जे अड्डे आहेत ते उद्ध्वस्त करणार, इथे यांना थारा देणार नाही. आणि यापुढे अशा देशद्रोही मुसलमानांना आम्ही कुठल्याही ठिकाणी सिंधुदुर्गामध्ये, मालवणात नव्हे तर सिंधुदुर्गामध्ये याला आम्ही थारा देणार नाही. कारण यापूर्वी धारापमध्ये ही एक घटना घडलेली होती. ती घटना अजून थंड नाही, अजून त्याला थोडे दिवसच गेले. असं असताना सुद्धा या लोकांनी एवढी हिंमत केली म्हणजे हे पाकिस्तानचे, बांगलादेशचे हे गुप्त शत्रू आमच्यामध्ये वावरतायत आणि आम्हाला, आमच्या हिंदूंना किंवा आमच्या देशाला यांच्यापासून धोका आहे. त्यामुळे हे ओळखून आम्ही यांना मुळापासून उद्ध्वस्त करणार असं आमचं या ठिकाणी आज ठरलेलं आहे.
यावेळी शिवसेना जिल्हा प्रमुख दत्ता सामंत, भाऊ सामंत, आनंद शिलवेरकर, दीपक पाटरकर, अप्पा लुबाळे, राजन वाडारकर, महेश सारंग, राकेश सामंत, उमेश मांजरेकर यांच्यासह शेकडो नागरिक उपस्थित होते. पंकज मळे, जनशक्ती, मालवण.
अरे, तुम्ही अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं तर लगेच जनशक्ती चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.